नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 12 जानेवारी 2025 रविवार, राजूर येथील बैल बाजार चा बाजार बघू शकता मित्रांनो. आजच्या बाजारामध्ये आलेले बैल जोड्या, आजच्या बाजारामध्ये काही एवढ्या जास्त बैलजोड्या आलेल्या नाही मित्रांनो. आज बघू शकता गर्दी कमी आहे आजच्या बाजारामध्ये. शकता मित्रांनो, समोरील वासरा खिल्लार जातीचे. कसे हो दातात?
बिनदाते.
दोन्ही बिनदात आहे का? कामाला चालू आहे का?
कामाला नाही तो.
काही तांग्याला पण नाही झोपलेले, कशालाच नाही झोपेल का? बिंदात वासर आहे मित्रांनो, हे बघू शकता. काय किंमत सांगता याची?
45 सांगितले.
45. फायनल किती होईल?
फायनल होईल कमी जादा.
तरी पण एक अंदाज 40 पर्यंत फायनल सांगताय 40,000.
40 पर्यंत.
सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
89 99 42 84 66.
89 99 42 84 66. कुडलची जोडी?
केरळचे.
केरळाची.
केरळा.
केरळाची बैल जोडी मित्रांनो, व्यापारीची बैल जोडी बघू शकता. सारखी बैल जोडी मित्रांनो, दोन्ही पण अंगात जबरदस्त भरलेली अशी बैल जोडी मित्रांनो ही. पूर्ण कामाला चालू आहे का?
हा पूर्ण.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, यांची मारण्याची गॅरंटी. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो ही बघू शकता. काय किंमत सांगता याची?
हा, ते सांगायची 1,45,000.
किंमत काय सांगता यांची? 1,45,000. 1,45,000 आहे मित्रांनो त्यांची सांगायची.
1,45,000.
मागणी झाली का यांची?
हा, मागू राहिले.
कितीची मागणी झाली?
हा, 1.10, 1.12 मागू राहिले.
कितीची मागणी झाली? 1.10ची मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची. फायनल किती सांगता मग? फायनल 1.25.
फायनल 1.25.
फायनल 1.25 होईल मित्रांनो यांची. बघू शकता बैलजोडी, नंबर 1 क्वालिटीची बैलजोडी आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
89 99 94 64 58.
89 99 94 64 58. थोडीशी समोर वाढा बैलजोडी. बघू शकता मित्रांनो, बैलजोडी सारखी बिलकुल.
हळीची घी
हा, आळीची देवणी.
देवणी जातीची मित्रांनो ही बैलजोडी. दोनच आणले का आपले?
हा, दोन.
बघू शकता मित्रांनो, समोरचा बैल हा एकटाच आहे.
एक दिलं ना त्याचं लाल गावातच दिलं ना.
कुठालचा आहे हा?
तुपेवाडी.
तुपेवाडी. काय किंमत सांगता याची?
सांगायची 45.
45. मागणी झाली त्याची?
हा.
कितीची मागणी झाली?
33, 34.
33-34ची. फायनल किती सांगताय मग?
देव त्याला 38चा.
38. 38,000 सांगताय मित्रांनो ते फायनल, पण तरी सौद्यात बसल्यावर समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता बैल चांगल्या क्वालिटीचा बैल आहे.
ढवळे.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
86 69 79 10 92.
86 69 79 10 92. तुपेवाडीचा बैल मित्रांनो, शेतकऱ्याचा, बघू शकता.
कोण मागितलं?
कुठलची बैल जोडी?
सिपोरा बाजार.
शिपोरा बाजार. हा, शिपोरा बाजारची बैलजोडी मित्रांनो, गावरान जातीची,
हा, भेटेल ना.
बघू शकता.
हो.
छोट्या मापाची बैलजोडी मित्रांनो ही, अंगात जबरदस्त भरलेली बैलजोडी. काय किंमत सांगता याची?
हो, यायची थोडी 65,000.
65,000.
हा,
फायनल किती होईल?
करून घेऊ ना.
तरी पण एक अंदाज
60 पर्यंत सोडून देऊ.
60 पर्यंत का? 60 सांगताय मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्यांचे. बघू शकता. नाव काय म्हणलं आपलं?
दिनेश पाटील कड, सिपोरा बाजार.
दिनेश पाटील कड, शिपोरा बाजार. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9503 65 68 39.
9503 65 68 39. शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो, कडदात करू राहिले दोन्ही पण.
गावरान बैल करदा ते.
खात्रीची बैलजोडी मित्रांनो ही शेतकऱ्याची. बघू शकता मित्रांनो, म्हैसूर जातीचे वासरे सारखे. कुठलचे आहे काका बैल गोरे?
हे जे सोनगिरीचे.
सोनगिरी. सोनगिरीचे गोरे मित्रांनो. आदात एक दोन्ही पण
हा.
बिंदात वासरे मित्रांनो. शर्यतीला चालू शकते अशी वासरे मित्रांनो ही शर्यतीचे. बघू शकता वासरे, नंबर क्वालिटीचे म्हैसूर जातीचे वासरे.
आणलेले एक बाबा झोपलेले रेंग आहे ना?
हा हा, रेंगेला.
हो का? ते फाटाबिटावर आणले होते का एखाद्या वेळेस?
नाही, कच्च्या पट्टीवर.
कच्च्या पट्टीवर.
हा.
काय सांगता जोडीची किंमत?
जोडीचे 65 सांगितले.
65. फायनल किती होईल?
सांगा ना तुम्ही.
तरी पण एक अंदाज तुमचा, वयाच्या खाली द्यायचे नाही शेवट.
55 देऊन टाकू.
शेवट 55 सांगताय मित्रांनो शेवट. मोबाईल नंबर सांगा एकदा बाबा.
9529816150.
मोबाईल नंबर मित्रांनो, शेतकऱ्याचे गोरे आहे ते बघू शकता.
आणि का नाही?
दातात कसे हो? चार चार एक दोन्ही पण चार चार दात गोरे मित्रांनो, हे बघू शकता, सारखे दोन्ही पण. किंमत काय सांगता यांची? 60. फायनल किती होईल फायनल? तुमचा अंदाज एक 55 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा एकदा. 9370 09 15 47. शेतकऱ्याचा नंबर आहे मित्रांनो.
30,000.
कुठलच्या जोड्या? कुठलच्या जोडी?
एक बघ.
दोन्ही पण आपल्याचे का?
चार, हा.
एके पळचे जोड्या मित्रांनो या दोन बघू शकता. चार जो बैल आहे. हे गोरे कसे आहेत दातात?
चार चार दात, दोन दात.
तो चार दात, हा दोन दात आहे का? आणि हे दोन,
ते बी चार चार दात.
हे दोन्ही चार चार आहे का? चार चार दात गोरे मित्रांनो, हे बघू शकता. गावराने कामाला आणलेले आहे का?
हा, हे सारे कामाला आणलेलं आहे.
चारही आणले कामाला?
ते गाडीला आणले कामाला.
हो का?
शेती करायला.
हे वाखराला आणलेच नाही आणखी?
नाही, घातलीच नाही गावात.
हो का? काय किंमत सांगता याची?
त्याची 55,000.
55,000. फायनल किती होईल?
50 शिकलो.
50. 50 सांगताय मित्रांनो यांची फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल यांच्या. आणि यांची?
त्याची 55.
याची फायनल 50 का?
एकाच रेंज.
एकच रेंजचे बघू शकता मित्रांनो. 50 सांगताय पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल यांच्यात.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9764150307.
976415 0306.
0307. 677.
7 का?
हा.
7 आहे शेवट. कुठलची जोडी?
एक पण.
एके भरची आहे का तुम्ही पण? शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
शकता मित्रांनो, शेतकरी जोडी के बरची. चांगल्या क्वालिटीची गोरे मित्रांनो.
20,000 रुपये ना उसके पास, उसके बोला ना.
काय किंमत सांगता याची?
सांगायचे द्यायचे 65.
65.
हा,
आणि द्यायचे?
कमी जादा होऊन जाईल.
द्यायचे किती?
60पर्यंत देऊन टाकू.
60पर्यंत?
हा, 55पर्यंत होऊन जाईल.
55पर्यंत होतील? 55पर्यंत का? 55पर्यंत सांगताय मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता. हाणलेले आहे वाखराला?
वखराला, गाडीला.
पूर्ण कामाची गॅरंटी समजा, मारण्याची गॅरंटी, पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी मित्रांनो त्यांची.
पूर्ण पूर्ण कामाची गॅरंटी, मारण्याची गॅरंटी.
बघू शकता. जरा एक घ्यायचा असला तर द्या सांगा फोडून.
देऊ ना.
हो का? एकाची काय किंमत लावसा नाही याची आता?
याचे 35,000.
35,000. एकाचे 35 सांगताय मित्रांनो ते. बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
7875 45 8457.
7875 45 8457. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची गोरे. कुठलचे भाई आहे गोरे? कुठलचे? तपून
कडवणे तपोवन.
कडवणे तपूनचे आहे का? कसे दातात?
4-2.
4-2 आहे का? नागोरी जातीचे गोरे मित्रांनो हे. चांगल्या क्वालिटीचे गोरे. 4 दात 2 दात आहे. पूर्ण कामाला चालू आहे का?
याला गाडीला सांगायला झाली.
गाडीला वाखराला नाही आणले का? नाही का? किंमत काय सांगता त्यांची?
1.51.
1.51. फायनल किती?
फायनल सव्वा.
सव्वा लाख सांगताय मित्रांनो फायनल ते. मोबाईल नंबर सांग भाई एकदा.
7972 747516.
7972 7475 16.
भाई, टीचर टीचर काय यायचं रे? टीचर टीचर कसं काय यायचं?
करायचे बैल.
या टीचर.
कुठलची हो जोडी?
केरळा.
केरळाची का? किती आणलेले आज?
10-12.
10-12 आणलेले का आज? कसे आहे दाता ते?
करतात.
कडदात आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी का?
हो, पुरी गॅरंटी गाडीला, टांग्याला, वखराला चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची. केरळाची बेपारी.
बघू शकता बैलजोडी. किंमत काय सांगता याची?
75 बोललो मी.
75. फायनल किती सांगता?
70 को देऊन.
70 तर सांगताय मित्रांनो फायनल, तरी पण समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
96 65
96 65 88 16 74.
16 16 14.
ते पण आपलेच आहे का नागोरी? हे पण बघू शकता मित्रांनो, अतिशय गरीब लहान मुलाने पकडलेले. यांची काय किंमत आहे?
75 बोल, 70 को देऊन.
याची बी फायनल 70 सांगताय मित्रांनो. हे कसे दातात दाती व्हायला हे बी कडदात आहे का?
करतात. वो चार चार
हे चार चार आहे का? बघू शकता नागोरी जातीचे गोरे मित्रांनो, हे चार चार दात, टॉप क्वालिटीचे गोरे, दोन्ही पण चार चार दात आहे. ताकद भरलेले गोरे मित्रांनो, जबरदस्त. हे झालं पूर्ण कामाला ते?
वो नाही चालू नाही, ते चालू नाही.
हाय चालू नाही ते गाडीला टांग्याला चालू आहे.
गाडी चांगली चालू आहे फक्त त्याची. हा
हो का? त्यांची काय किंमत सांगताय?
एकदा सांगू त्याची.
एकदा
हा चार चार येते, नागोरी आहे.
नागोरी फायनल किती होईल त्याची?
हा 14 14 झाल्यानंतर भेटून घेऊ आपण, करून घेऊ.
तरी पण एक अंदाज फायनल
एक पाचला देऊन देऊ.
1.5 काय सांगताय फायनल?
आणि जवळ झालं तर करून
समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो त्याच्यात. आज ते दोन आहे का पलीकडचे दोन बी काय गावरान?
ते पण दोन आहे. हा गावरान आहे हे दोन्ही मालवी.
माळवा, माळवा जातीचे दोन.
कुठे
यांची काय किंमत सांगताय?
त्यांची 70 बोले 55 65 बोलेंगे, 65 बोलेंगे.
75. हो 65, 65,000 सांगताय मित्रांनो त्यांची.
कालच पडे केलं उंबरखेडचा.
आणि ते गावरानची
जमीनचा गावरान क्या म्हणून
किती सांगताय गावरान?
70 बोलत.
70.
पण आणले बैल काहीच गरज नव्हती, पण ते खातच नव्हते गप्पा गप्पा.
मोबाईल नंबर सांगतो ना आपला.
हा 96 65 88 16 73.
केरळाचे व्यापारी मित्रांनो, हे बघू शकता. प्रत्येक रविवारी दावण असते त्यांची बाजारात. खूप सारे बैल असते त्यांच्या दावणीला.
आगड़ी भेटते अपने पैसे.
नागोरी भेटते का? ओरिजिनल नागोरी गोरे भेटते मित्रांनो त्यांच्याकडं, बघू शकता. आता ही कुडलची खरेदी आहे आपली?
ये इधर नेरी से बाकोस से इससे लाते
नेरी वाकोद लांबची खरेदी मित्रांनो त्यांची.
और नीचे से लाए, बहुत दूर से लाए हुए, नागौर से लाए हुए.
नागोरी का?
कुठलचे आहे बैल? बानेगाव. बानेगावची बैलजोडी मित्रांनो, खिलार मोठ्या मापाची बैलजोडी. कसे दातात? दोन्ही चार चार आहे का? चार चार दात आहे मित्रांनो दोन्ही पण. मोठ्या मापाची खिल्लार बैलजोडी. कामाची पूर्ण गॅरंटी असेल ना?
पुरी गॅरंटी कामाची.
पूर्ण कामाची गॅरंटी यांची. किंमत काय सांगता?
1,10,000.
1,10,000. एकदा सांगायचे मित्रांनो त्यांचे. मागणी झाली की त्यांची?
90 लोक.
हो का? 90ची मागणी झालेली आहे मित्रांनो. फायनल किती सांगता?
फायनल देऊ 1.5 लाख.
1.5. बघू शकता मित्रांनो, फायनल 1.5 सांगताय, पण समोरासमोर आल्यावर 14 बसल्यावर कमी होऊन जाईल त्याच्यात पण. बघू शकता बैल जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा. अय अरे मोबाईल नंबर सांग. 93 22 61 55 25.
युट्यूब बोला काय?
शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो ही बघू शकता. मोठ्या मापाची होणारी बैलजोडी, देखणी बैलजोडी.
खरेदी उच्ची चांगली, उच्ची खरेदी.
उच्ची खरेदी का?
खरंच उच्ची खरेदी.
कुठलचे आपण शेतकरी का? कुठलचे? तपोनचे आहे का? केवढ्याला घेतला गोरा? 51,000. 51,000 हजाराची खरेदी झालेली मित्रांनो याची. शेतकरी आहे. काय शंकरपाटावर घेतला काय?
घेतला आता. आता पुढचं कोणा पाहिलं पळतो ना पळतो.
हो का? बघू शकता मित्रांनो गोरा बिंदात आहे का? बिंदात गोरा आहे. झोपलेला आहे कशाला?
नाही झोपेल नाही अजून.
झोपेल नाही का?
नाही झोपेल नाही.
बघू शकता मित्रांनो गोरा एकदम गोरा आहे, टॉप क्वालिटीचा, खतरनाक गोरा आहे. तपोनच्या शेतकऱ्याने खरेदी केलेला आहे हा.
हा
ग्रुपला टाकल्यावर मला लय फोन येतील लोकांचे.
<laughs> लय लय नंबर सांगा तुमचा एकदा.
नंबर सांगा तुमचा नंबर.
90 49 87 0306.
90 49 87 0306 शेतकऱ्याचा नंबर आहे मित्रांनो.
अरे घेणारच आहे.
हो ना, शेतकरीच आहे ते.
पटावले ताटे, पटावले टाका.
अरे दावणी त्यांनी इकडे वरतून
हा ते पटावरले माहिती आहे ना, शंकर पटावर गोरा आहे त्यांचा.
पटावलेच ते मेन. आता सध्या पटावले ते.
सध्या नाही, एनी टाइम पटावरच ते.
पाहत असेल ना तुम्ही.
याची पण विक्री झालेली आहे मित्रांनो. बेपर दावणीचा गोरा आहे. तुम्ही घेतला का? कुठलचे आपण? मासरूळ?
मसरूड.
म्हसरूळ. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? केवढ्यात घेतला?
त्याला म्हणून बैलाचे मालक येऊ राहिले म्हणा.
46.
काढत घ्यावं.
खूप करंट आहे मित्रांनो वासराला.
बैलाचे मेन मालक येऊ राहिले 5 मिनिटात.
बर बर बर, चालेल चालेल. शेतकऱ्यांना खरेदी केला मित्रांनो 46,000त. फुल करंटचं वासरू आहे. बिंदात आहे का? बिंदात आहे. याला नाही झोपले का चला? नाही का?
एक बी नाही इकला.
कॅश व्यवहार झाला का?
नाही ना, 20 नगदी बाकी तुझे परवा.
हा, 20 नगदी, बाकीचे उधार आहे का?
मंगळवार द्या.
मंगळवारची जबान आहे मित्रांनो याची पैशाची, बघू शकता. 46,000. बरं, एखाद्याला आवडला तर विकसान का? समोर पैसे जास्त आले तर? नाही द्यायचा नाही का? मन बदललं आमचं आता. आता नाही द्यायचा, मन बदललं, द्यायचं आता. बरोबर. हा सर जोडी का आपल्याकडे घरी? असंच आहे का? खतरनाक जोडी झाली मग तुमची आता. 46,000त विक्री झालेली मित्रांनो याची. सोडा त्याला एकदा. आता बच्चा आहे मित्रांनो, नंबर क्वालिटीचा वासरू आहे, बघू शकता वासरू, सोपं वासरू आहे मित्रांनो. बिंदात आहे नाही?
बिंदास. 15-16 महिने.
15-16 महिन्याचं, चांगल्या तब्येत बनलेली आहे याची. बघू शकता मित्रांनो वासरू, एक नंबर क्वालिटीचं वासरू आहे म्हणलं तर.
35ला मागू त्याला.
35ला मागू राहिले का?
40ला द्यायचा. 40.
40 फायनल.
40ला द्यायचा. होईन काही का यावर बसलं कमी हजार 2000 कमी झालं.
35ची मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची. 40,000 सांगता येते, पण समोरासमोर व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात पण. मोबाईल नंबर सांगा एकदा.
99 75 14 78 47.
99 75 14 78 47 चा व्यापाराचा मोबाईल नंबर मित्रांनो. आवडल्यास संपर्क करू शकता आणि व्हिडिओ कसे वाटले आपल्याला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. हा छोटा व्यापारी मित्रांनो, हा गारखेडचा छोटा व्यापारी. काय नाव आहे भाई आपलं? आनंद,
अंकुश साबळे.
आनंद अंकुश साबळे, छोटा व्यापारी.
नागोरी केवढ्यात द्याला?
नागोरी त्याला 26ला.
26, 26,000त विक्री झालेली आहे मित्रांनो नागोरीची. या कुठाल्या शेतकऱ्याने घेतला?
हे टपून.
आपण कसं झालं व्यवहाराचा? कॅश झाला का?
नाही ना, बाकी.
बाकी का?
उद्या देणार आहे उद्या.
उद्या देणार आहे का? बघू शकता मित्रांनो, गारखेडचे व्यापारी आहे. यांच्याकडं कंटिन्यू यांच्या दावणीला लाल कंधार आणि नागोरी जातीचे गोरे असतात. घरी पण गोरे आहे मित्रांनो त्यांच्या. घरी किती आहे आता?
घरी आता एकच.
एकच आहे का? आज किती आणले होते मग?
आज आणले चार.
चार आणले होते, सगळे विकले आज?
तीन विकली, एक राहिला.
एकच राहिला का?
हा, एकच राहिला.
तो पण विकून जातो संध्याकाळ.
ते बी विकतो समजा, ते गिऱ्हाईक येऊ चालू.
हा, टॉप क्वालिटीचे गोरे असते मित्रांनो यांच्या दावणीला कंटिन्यू. हा माल कुठालचा म्हटलं आपला खरेदीचा?
आळी.
हळीचा आहे का?
आळी जाम.
जामचा आहे का? बरं, चालेल.